संविधानाचे जनक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त माजी महापौर सुधाकर सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली ऐरोली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकात एक विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांची विशेष उपस्थिती होती. तसेच माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, माजी नगरसेवक अनंत सुतार, माजी नगरसेविका रंजना सोनवणे, शिक्षण उपायुक्त संघ रत्ना खिलारी, संगीता पाटील, शिक्षक, विद्यार्थी व सर्व आंबेडकरी अनुयायी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच श्री राजर्षी छत्रपती शाहू महाराज विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी लेझिम सादरीकरणाद्वारे मान्यवरांचे स्वागत केले. त्यानंतर मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांचे स्वागत केले. दरम्यान श्री राजर्षी शाहू महाराज विद्यालयाच्या वनशक्ती संस्था आणि इको क्लबमध्ये सामील होऊन वन आणि पर्यावरण संवर्धनासाठी उल्लेखनीय कार्य करणाऱ्या विद्यार्थ्यांना वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते विशेष पुरस्कार प्रदान करून सन्मानपत्रे देण्यात आली. विद्यार्थी आणि शिक्षकांच्या जोडीने गीत सादरीकरणाद्वारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे चरित्र आणि कार्य सादर केल्याने कार्यक्रम अधिक उत्साही झाला. वनमंत्री गणेश नाईक व माजी महापौर सुधाकर सोनवणे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचे स्मरण करून सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा दिल्या.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही एकशे चौतीसावी जयंती आहे. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांनंतर या देशामध्ये ज्या व्यक्तिमत्वाच्या आचार आणि विचाराची नुसती पूजा नाही तर अनुकरण केले जातं, त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा दुसरा नंबर लागतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अंधश्रद्धा, ढोंगीपणा हा त्यांना कधी मंजूरच नव्हता. त्यांनी स्पष्टच सांगितलं, पोशाख बिशाख अतिशय भरदार ठेवा, परंतु विचार आचार हे साधे ठेवा. आणि आज जे आपण सगळेजण समानतेच्या वागणुकीतून जगतो आहोत, ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे. आणि म्हणून अशा महापुरुषाला दरवर्षी आपण वंदन करतो. त्या पाठीमागे येणाऱ्या भावी पिढीनं सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समजून घ्यावं आणि त्यांच्या जीवनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आचाराचा विचाराचा प्रभाव पडावा, ही त्याच्या पाठीमागची भावना आहे.
नाही, आदरणीय गणेशजी नाईक साहेब हे काय पहिल्यांदा आले नाही. प्रत्येक जयंतीला आणि पुण्यतिथीला दादा स्मारकामध्ये येत आहेत. दादांनी ज्यावेळेस वनमंत्री म्हणून आता शपथ घेतली, शपथ घेतल्यानंतर ते ज्यावेळेस विमानतळावर आले त्याच्यानंतर थेट पहिले आंबेडकर स्मारकात आले. त्यामुळे आंबेडकर स्मारक, त्याची निर्मिती आणि नवी मुंबई या सगळ्या जडणघडणीशी त्यांचा एक पालक म्हणून खूप जवळचा संबंध आहे. आणि त्यामुळे आपल्या पाल्यांना निश्चितपणे पालक आले की एक आनंद होतो आणि तशा प्रकारचा आनंद त्या स्मारकामध्ये उपस्थित असलेल्या सगळ्यांनाच झाला. आणि त्यातल्या त्यात दुधात साखर म्हणतो आपण तसं राजर्षी शाहू महाराज विद्यालयाचं वनश्री जी ही आहे त्यांच्याबरोबर जी मुलं काम करतात, शंभर मुलं, त्यांच्यापैकी एकतीस मुलांनी आज बऱ्यापैकी या ठिकाणी जी बक्षिसं घेतलेली ते बक्षिसं वितरण दादा ज्या खात्याचे मंत्री आहे त्या खात्याशी संबंधित असल्यामुळे ते आमच्यासाठी एक आनंदामध्ये द्विगुणित करणारे क्षण आहे. त्यामुळे आम्हाला आनंद आहेच आहे. त्यातल्या त्यात शिक्षकांनी, मुख्याध्यापकांनी आणि विद्यार्थ्यांनी मिळून एक गीत बाबासाहेबांच्या बद्दल कृतज्ञता व्यक्त करणारं या ठिकाणी सादर केलं. त्याच्यातून खूप चांगला मेसेज या ठिकाणी देता आलेला आहे आणि तो देण्याचा प्रयत्न महात्मा फुले जयंतीला देखील पोवाड्याच्या माध्यमातून या ठिकाणी ह्या शिक्षकांनी दिला होता. त्यामुळे एकंदरच पाहता आजचा जो दिवस आहे, ज्यांच्यामुळे आज हे सोन्याचे दिवस आम्हाला पाहायला मिळालेत आणि त्या बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आणि ती जयंती ह्या देशातल्या सगळ्यात सुंदर राहण्यासाठी असलेल्या शहरामध्ये ह्या शहराचे भाग्यविधाते आदरणीय गणेशजी नाईक साहेब येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतायत, त्यांना जमलेल्यांना शुभेच्छा देत आहेत. ही खूप मोठी गोष्ट आहे. बाबासाहेब आंबेडकर ह्या गोष्टी ज्या आहेत ना आमच्यासाठी नव्या नाही आहेत, कारण आमचं जीवन आम्ही त्या पद्धतीनेच व्यतीत करतो. बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे त्या संविधानाची जी ज्यावेळेस पूर्तता झाली त्या संविधानाची जी फोटोकॉपी आहे त्या फोटोकॉपीच्या बरोबर आम्ही डिबेट कॉपी ठेवलेल्या आहेत. त्यामुळे हे देशातलं एकमेव असं स्मारक आहे ज्या स्मारकामध्ये बाबासाहेबांचा पुतळा नाही तर बाबासाहेबांची सगळी पुस्तकं आहेत आणि ती पुस्तकं जर वाचली तर बाबासाहेबांचा जीवन प्रवास काय आहे आणि त्या जीवन प्रवासाने तुमचा माझं जीवन कसं सुखकर केलेलं आहे हे आपल्याला त्यातून पाहता येणार आहे. त्यामुळे भारतीय संविधान आणि बाबासाहेब आंबेडकर हे आपण त्या पुस्तकात वाचल्याशिवाय समजणार नाही, नाहीतर तोपर्यंत आपण जातीवर, प्रांतावर, भाषेवर या ठिकाणी वेगवेगळे आहोतच आणि ते राहणार आहे. आणि म्हणून सांगतोय की आपण आज व्हॉट्सअपच्या, फेसबुकच्या जमान्यामध्ये आहोत, आपण वाचत नाही आणि जर वाचलो नाही तर हा देश आणि ह्या देशातील लोकशाही देखील वाचणार नाही, एवढा आमचा विश्वास आहे.
Aajchi Udyog Nagri News ला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.